गाजरचं खरवस करण्यासाठी इथे मी गाजर घेतले पाव किलो आणि स्वच्छ धुवून हे मी असे बारीक पीस करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला ग्राइंड करायचे आहेत. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. आता हे मी मिक्सरला फिरवून घेत आहे. इकडे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मी मगाशी सांगायला विसरली होती की ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी पण आपल्याला टाकायचं आहे, असं खूप नाही, थोडंसंच टाकायचं आहे. आता हे आपण गाळून घेऊया. गाळायसाठी इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि इथे मी एक कपडा घेतलेला आहे. इकडे मी लाय लायलॉनचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कॉटनचा घेऊ शकता. माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही आहे म्हणून मी हा घेतलेला आहे. पण हा कपडा मी जास्त करून आमचे कडधान्य मोड आणण्यासाठी आम्ही वापरतो याला, म्हणून मी हाच वापरला इकडे. आणि प्लीज याच्यावरती काही कमेंट करू नका. आता हे आपल्याला छानपैकी याच्यातलं ज्यूस काढून घ्यायचं आहे. एकदा दोनदा मी सोनकढीच करण्यासाठी पण ह्याला मी वापरलं आहे, म्हणून मी ह्याच्यातच करून घेतलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यातलं सर्व काढून घ्यायचं आहे. आता हे मी साईडला ठेवते, हे फेकून नाही द्यायचं आहे, ह्याचा आपल्याला कोशिंबीरमध्ये वापर करू शकता आपण ह्याचं. इथे आपलं ज्यूस काढून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध व मिल्क पावडर वगैरे वापरायची नाही आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला नारळाचं की दूध काढून वापरायचं आहे. हे मी एक अर्धी वाटी नारळ घेतलं होतं, आपलं म्हणजे खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली आहे, ती घेतलेली आहे. तर हे सुद्धा आपण मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. ह्याचंसुद्धा आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. तर मी ह्या तर मी हे वाटी त्या वाटीने घेतलं आहे, त्याच वाटीमध्ये एक वाटी पाणी घेत आहे. हे आता मी मिक्सरला फिरवून घेत आहे. इकडे मी आता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे असं जाडसर. आता हे सुद्धा आपल्याला ह्याच्यातलं दूध काढून घ्यायचं आहे.
इकडे मी तीच चाळण घेतली आणि तोच कपडा घेतलेला आहे चाळायला सुद्धा. इकडे मी मिक्सरमधलं सर्व टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, याच्यातला सुद्धा आपण सर्व ज्यूस काढून घेतलेला आहे. आता ह्या चोथ्याचा पण आपण वाटणामध्ये वापर करू शकतो याचं, कारण खूप असं पिळलं गेलं नाही आहे ते. इतकं आपल्याला नारळाचं दूध मिळालं आहे. भांड्यामध्ये मला हे बनवायचं आहे, त्या भांड्यामध्ये मी हे ज्यूस ठेवलेलं आहे आणि हे ज्यूस आता हे दोन्ही मी, मी मिक्स करत आहे. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे याचं छानपैकी. हे आता आपण बघा आपलं कलर वगैरे किती छान सुंदर आलेला आहे. हे आता आपल्याला मिक्स करून घेतलेलं आहे आपण ह्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये ज्या वाटीमध्ये मी सर्व मोजून घेतलं होतं खोबरं, त्याच वाटीमध्ये मी गूळ घेतलेला आहे. हे गूळसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो गूळ वितळण्याची प्रोसेस ही आपल्याला खालीच करायची आहे, गॅसवर नाही करायचं आहे. ह्याच्या आपल्याला सर्व गुठल्या आपल्याला तोडून घ्यायच्या आणि एक जीव करून घ्यायचं आहे याला आपल्याला. कुठेही याच्या गुठली राहिली नाही पाहिजे गुळाची. इथे आपला गूळ वितळून झालेला आहे. मी मगाशी तुम्हाला दाखवायला विसरली की मी इकडे आहे ना ह्याच्यातलं थोडंसं दूध काढून घेतलेलं आहे. जे दूध आणि गाजराचं रस केलं एकत्र केलं होतं ते मी काढून घेतलेलं होतं दोन चमचे. आता हे मी कशासाठी काढलं हे तुम्हाला दाखवते. हे मी आता याच्यामध्ये आता आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. दोन किंवा एक चमचा तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकू शकता. आणि ह्याची आपल्याला छानपैकी पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, आपलं कॉर्नफ्लॉवर इथं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. इकडे मी गॅसवरती ठेवलेलं आहे हे भांडं आणि आपल्याला हे लो मीडियमवरती आता हे शिजवून घ्यायचं आहे.
हे मिश्रण आपलं थोडं आता फार गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण जे कॉर्नफ्लॉवरचं जे मिक्सर तयार केलं होतं ते आपण हे हलवून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. टाकताना आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. इकडे तुम्ही बघताय गाजराचा कलर चेंज झालेला आहे आणि हे साधारण आता घट्ट होत आलेलं आहे. इथे बघा गाजराचा एकदम ओरिजिनल कलर आलेला आहे ह्याला. इथे आपल्याला फूड कलर वगैरे काही वापरायचं नाहीये. साधारणतः हे आता घट्ट होत आलेलं आहे आणखीन खूप असं. आता ह्या स्टेजवरती आपल्याला ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. तर मी इथे वेलची पावडर टाकत आहे. इथे मी एक चमच वेलची पावडर टाकत आहे आणि छानपैकी आपण आता हलवून घेऊया. तुम्हाला तर याच्यामध्ये बदाम काजू वगैरे टाकायचं असेल तर ह्या स्टेजला टाकू शकता किंवा गार्निशिंग करताना वरून टाकू शकता. ऑप्शन दोन्ही आहे त्याला. हे आपला इथे छानपैकी आता घट्ट झालेलं आहे. आता याला मी एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करत आहे. इकडे मी एक भां ताट घेतलं आहे, ह्याला चांगल्यापैकी मी तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे.
हे आता आपल्याला मिश्रण सर्व थंड होऊन द्यायचं आहे. थंड हो झाल्यानंतर हे आपल्याला एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजरला नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता आपण एक तासानंतर तुम्हाला मी दाखवते हे कसं झालं आहे. आणि हे आता छानपैकी थंड होऊन देऊया आपण बाहेर. हे थोडंफार थंड झालेलं आहे, तर ह्याच्यावरती आता मी ड्रायफ्रूट टाकत आहे. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नुसते बदाम लावायचे असेल तर केशर लावायचं असेल तेही तुम्ही लावू शकता. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवत आहे. हे मी फ्रीजमधनं काढलेलं आहे आणि हे छानपैकी आता थंड झालेलं आहे. तर मी याच्या वड्या पाडत आहे. वड्या तुम्हाला जशा पाहिजे तशा पाडू शकता, छोट्या मोठ्या चौकोन वगैरे छान पडतात याच्या वड्या. हे तुम्हाला मी साईडने उचलून दाखवते. हे बघा किती छान असे वड्या पडलेल्या आहेत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनचं क्लिक करायला विसरू नका.